हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. सकाळी सात वाजून तेरा मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे स्वाती नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. सकाळी आठ वाजून नऊ मिनिटानंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिजकरण आहे. सकाळी सात वाजून तेरा मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर शकुनीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष राशींना साडेसाती सुरू आहे. ही साडेसाती या राशींच्या जातकांना शुभाशुभ कशी असेल हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून जवळच्या ज्योतिषाकडे आपल्याला जावं लागेल. मित्रांनो, त्यांच्याकडून समजावून घ्यावं लागेल. जर शनिदेव आपल्याला अशुभ असेल तरच आपल्याला त्याची धार्मिक सेवा करण्याची गरज आहे, अन्यथा नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या मंगळ दहा नोव्हेंबरपासून, बुध पंधरा नोव्हेंबरपासून, वक्री ग्रहांमध्ये शनी ग्रह तेरा जुलैपासून तर गुरु अकरा नोव्हेंबरपासून वक्री झालेला आहे. मित्रांनो, तर असे अस्तंगत आणि वक्री ग्रह आपल्याला काय फळ देणार आहेत आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्ने प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरू दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिण आयने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे भौम वासरे स्वाती नक्षत्रे आयुष्मा योगे बनिस करणे त्रयोदशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्य. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता अमावस्या जवळ येत असल्यामुळे कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या माध्यमातून तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत, सर्वसामान्यासाठी नाहीत मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ते आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये शिवरात्री आहे. सकाळी सात वाजून तेरा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत भद्रायोग असणार आहे. हा भद्रायोग राहूच्या अंडर येत असल्यामुळे या काळामध्ये आपण महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका. जी रेग्युलर आहे तीच कामे करा, अन्यथा आपल्याला आपल्या कामामध्ये अपयश येण्याची शक्यता राहणार आहे. मित्रांनो, शिवरात्री यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता. शिवरात्री म्हटल्यानंतर मित्रांनो, मध्यरात्री आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे घरी किंवा मंदिरामध्ये जर उपलब्ध असेल तर मित्रांनो, तेव्हाच ही शिवरात्रीचं व्रत आपलं पूर्ण होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, चतुर्दशी श्राद्धकर्म आहे. या तिथीवर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा. पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी सात वाजून तेरा मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण या वेळेच्या आधीच सुरू करावे आणि पुढे जाऊन त्याचे सातत्य राखा मित्रांनो, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे.
त्या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. म्हणून जी रेग्युलर कामे आहेत तीच या दीड तासाच्या काळात करा. विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.